तर आज आहे शनिवार आणि शनिवारी काय असतं आमच्यात, तर आमच्या असतो साहेबांचा उपवास शनिवारचा. सो मला बोलले काहीतरी वेगळं कर आज जेवणाला, मग भाजी भाकरी तसलं काय करू नकोस, काहीतरी वेगळं कर, चपाती वगैरे काय करू नको. मग काय वेगळं काय करायचं तर तुम्हाला दाखवते आज मी त्यांचा उपवास सोडायला काय काय बनवलं आहे. तर हे बघा, मस्तपैकी असे धपाटे बनवलेत, धपाटे बनवलेत. इकडं आता झालेत धपाटे, म्हणजे अजून राहिलेत. परत ही आपली चवळीची उसळ बनवली आहे आणि हे उद्याचं आहे बघा. आता हे इडली डोस्याचं पीठ उद्या काढायचं, म्हणजे थोड्या वेळानं काढायचं. लागलीच थांबा, लागलीच मी सांबर पण बनवून घेतलं आणि खाली भात आहे आणि हे चाललंय आपलं थापायचं. कट्ट्यावर पसारा भरपूर आहे कारण का आज मेनू पण भरपूर आहेत. आणि सांबर बनवलं आहे कारण का उद्या इडली डोसे करायचे आहेत. सो त्याच्यासाठी मग उद्या कुठं सांबर डबल करायचं. आणि आत्ता पण भाताबरोबर काहीतरी घ्यायला करायचंच होतं. वरण करणार होते पण कसं आमची उसळ पण फिक्की असते, म्हणजे आम्ही तिखट जास्त खात नाही. फक्त मग उसळ पण फिक्की आहे, म्हणजे जास्त तिखट नाही आहे. त्याच्यामुळे सांबर थोडं स्पायसी, म्हणजे थोडं स्पायसी म्हणजे थोडंसंच तिखट असं बनवलं आहे, कारण का उद्या आज पण होईल आणि उद्या पण होईल, त्या ह्यानं मग सांबर बनवलं. आणि किचनमध्ये काय गर्दी भरपूर झाली आहे, भांड्याची जी पसारा भरपूर झाला आहे. पण आता एवढे मेनू केलेत म्हणल्यावर होणारच. आजचा मेनू धपाटे, चवळीची उसळ, भात, सांबर एवढं आहे. आणि उद्या डोसा, इडली, उत्तप्पा, तिघांच्या तीन व्हरायटी आहे बरं का. एकाला डोसा आवडतो, एकाला आप्पे आवडतात आणि एकाला इडली आवडते. मग उद्या तिन्ही पण करायचं. मग आता सांबर केलं कारण का उद्या डबल आणि चटणी वगैरे करायलाच लागणार, मग त्याच्यामुळे सांबरची एक कटकट मिटवली मी, आत्ताच लागलीच करून गेली. भाताबरोबर पण होते आणि सकाळी नाश्त्याला पण होते. सो आता ते झालं आहे. आता दोन राहिलेत, इथे एक, इथे अजून एक राहिला आहे. पसारा इग्नोर करा तुम्ही. ते दोन झाले की मग लगेच पोरींना जेवायला देते. आणि त्यांना माहीत नाही आहे हा मेनू केला आहे मी. बघूया त्यांना आज जमलं तर सरप्राईज देऊ. पोरी जर बोलल्या नाहीत तर, नाही तर पोरी सगळं सांगतात बाबा धपाटे बनवले म्हणून, त्यामुळे आधीच आमचं बिंग फुटतं. <laughs> सो आता बघूया. आता पोरींना लागले जेवण भरवायला, त्यांना पण बघा धपाटे आणि उसळ दिली आहे दोघींना. आवडली का तनू? आवडली का मग? हां, हे आवडलं तुला? हे नाही आवडलं? दीदी, तुला काय आवडलं?
दोन्ही पण.
दोन्ही पण आवडले. चल चला, अजून भात पण खायचा आहे आपल्याला. हां?
ह्याच्यासोबत.
नाही नाही, भातावर सांबार केले. असं भरवायला लागतं दोघींना पण अजून. तर तनू आज मनानं खाते, कारण का तिच्या आवडीचं आहे, तिला आवडतात धपाटे. आणि मुलींसाठी जरा टिका म्हणजे मिरची वगैरे काय टाकले, म्हणजे टाकले पण थोडीशी टाकली आहे, जास्त काय टाकली नाही. <laughs> नाही टाकली, नाही टाकली, नाही मिरची नाही टाकली मी. हां तनू डंबे नाटकं नाटकं बघा तिची. चला जेवा जेवा, पटकन पटकन जेवा. बाबा यायच्या जेवण झालं पाहिजे तुमच्यावर का? हो. आता बघा, आता सगळं आवरलंय. आता किचन कट्टा मला चांगलं वाटतं. आता ते टाकायचं डस्टबिनमध्ये. संध्याकाळी ते कचरे हे करणारे, मग त्यांना आता ते देऊन टाकायचं. तर भांडी पण आवरलेत, डोशाचं पण इडली डोशाचं आप्याचं सगळं काढून ठेवलं पीठ. आता फक्त जेवताना भाजी गरम करायची. आज आत्ता बघा 11 वाजले तरी अजून आमचं साहेब काही आलं नाही. मला तर भूक लागली आहे जोरात, पण आता शनिवार असल्यामुळं आम्ही दोघं पण एकत्र जेवतो. आणि मला पण जेवण जात नाही, कारण का दिवस सकाळी पण एकटं जेवायला लागतं, संध्याकाळी मग दोघं मिळून जेवतो आम्ही. असा कट्टा निवांत मोकळा असला नाही जरा बरं वाटतं. बघा सगळं आवरलं, फक्त त्यांनी आले की जेवायचं. तुम्हाला माझं पीठ दाखवते मी हे कसं केलं. हे बघा, बघू हे बघा, हे असं पीठ आता ते सकाळपर्यंत फुलणार बघा चांगलं पीठ. असं मी जाडसरच ठेवलं आहे त्याचं, कारण की आप्याला जरा घट्ट लागतं आणि नंतर मग इडली डोसा करताना मग त्याच्यात तो पाणी वगैरे टाकणार. आणि आप्याला काय तसंच लागतं. आता आवरले, साहेब आले की आम्ही गिळतो. आता आले त्यांनी केले बघा मस्तपैकी ताट केले, कांदा वगैरे चिरून दिला आहे. आता ते त्यांना माहीत नाही आज मी धपाटे केलेत. सो तुम्हाला फोटो दाखवते माझे फोटो काय प्लेट दाखवते. हे बघा मस्तपैकी धपाटे, कसा कलर आला आहे, कांदा वगैरे टाकून, उसळ, कांदा, सांबर, भात, मस्त आहे ना थाळी. बघूया आता साहेब काय म्हणतात. या जेवायला
धपाटे
या.
मस्तच.
आणते आणते, करा चालू करा तुम्ही. आले. मी बसले जेवायला आता. करते मी माझं ताट आणि जेवते. 11:30 वाजले, 11:30 वाजता आले त्यांनी. भूक आता थोडीशीच लागली, मगाशी जास्त लागलेली पण आता गेली भूक. मग थोडंसं जेवणार. चला, शुभरात्री.